नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ज्वारीच्या पिठाची थालीपीठं करणार आहोत. मिक्स पिठाची तर करतोच आपण, पण ज्वारीच्या पिठामध्ये मेथीची भाजी चिरून घालणार आहे आणि मेथीची थालीपीठं करणार आहे आपण. आता मी पहिल्यांदा सुरुवातीला ज्वारी घेतलेली आहे. मोठे 3 वाट्या ज्वारी घेतली, ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी मेथीची चिरलेली भाजी घालणार आहे. ही सगळी भाजी घालून घेतलेली आहे. त्याच्यात बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. आणि मिरची आणि लसूण हे दोन्ही चांगलं जाडसर असं कुटून घ्यायचं आणि ते टाकायचं त्याच्यामध्ये. हे बघा, हे असं जाडसर कुटून घेतलेलं आहे आणि ते घातलेलं आहे. तिखट जर सहन जास्त होत नसेल तर मिरची काढून टाकायची आणि तांबडं तिखट घालायचं, मिरची घालायची नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि त्याच्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे भरपूर आणि हळद घालायची आणि थोडंसंच तांबडं तिखट घालायचं, अगदी थोडं घालायचं, त्याची चव वेगळी असते. जिरे घालायचे आहेत थोडे आणि गोडा मसाला थोडा, म्हणजे तुमच्या भाषेत धने जिऱ्याची पावडर. आता हे सगळं मी मिक्स करून पीठ मळून घेते. आता हा असा मी गोळा तयार करून घेतलेला आहे, मळून झालेलं आहे हे पीठ आपलं. आणि नंतर हा त्याच्यातला थोडासा गोळा काढून घेतलेला आहे आणि त्याच्यात पाणी थोडं थोडं घालून थोडंसं ते पातळ करत राहायचं. हे अशा पद्धतीने केलं की ते पातळ होतं बरोबर, सगळं मिसळ की त्याच्यामध्ये. आता मी काय केलं आहे, गॅस चालू केलेला आहे. आपण ही फडक्यावरची थालीपीठं करणार आहे. हे आमच्या आजी खेडेगावात आम्हाला दरवेळेला गेलं की खायला घालायची, इतकं छान लागतं ना हे. त्यात मेथी वगैरे घातली किंवा कोबी घातला किंवा इतर कुठल्याही तुमच्या आवडत्या ज्या भाज्या आहेत त्या घातल्या तरी चालतात आणि चवीलाही चांगलं लागतं. ह्याला म्हणतात फडक्यावरची थालीपीठं. आता हे पांढरं स्वच्छ फडकं मी घेतलेलं आहे एक पोळपाटावरती, हे असं पसरून घ्यायचं. अशा पद्धतीने स्वच्छ हे फडकं पसरून घ्यायचं. ह्याच्यावरती थोडंसं पाणी, म्हणजे जर जास्त ओलसर असावं अशा पद्धतीने हे करून घ्यायचं.
आता हा गोळा आपण पातळ केलेला आहे की नाही, तो त्याच्यावर घेऊन थापायचा. आता जर वाटलं की आता आपल्याला हे थापलं जात नाही जास्त, तर पाणी घ्यायचं आणि अशा पद्धतीने हा थापून घ्यायचा. पसरतो तो आपोआप असा, कारण आपण ते सविसर केलेलं आहे पीठ होतं. आणि ह्याची चव खूप छान लागते लोणच्याबरोबर, लोण्याबरोबर. आता हल्ली सॉसबरोबर खातात, पण आम्ही त्यावेळेला लोणी आणि लोणचं ह्याच्याबरोबर खायचो. हे अशा पद्धतीने पसरून घ्यायचं, पाणी लावायचं, जरा चिकटायला लागलं की असं चिकटतं हाताला, ते पसरून घ्यायचं. असं घे केलं, त्याला एक भोग पडायचं. आता तव्यावर आपण तेल लावणार आहोत आणि हे असं अशा पद्धतीने ह्याच्यावरच हात आला पाहिजे आणि ते असं टाकून घ्यायचं. आता हे बरोबर तेलावरती राहतं बघा, हे काय छान राहिलं की नाही. आता ह्याच्यावरती मी एक झाकण ठेवणार आहे. आपण जे हे होल पाडले की नाही, त्याच्यामध्ये थोडंसं तेल सोडायचं. आता हे झाकण ठेवलं, आता हे होतंय. हे होस तोपर्यंत दुसरं थालीपीठ करून घ्यायचं. कसं हा गोळा घेतलाय, थोडा घट्ट आधी मळलेला असतो बरं का तो, आणि तो तसाच करावा लागतो. त्याच्यात थोडं पाणी घालायचं आणि हा अशा पद्धतीने पातळ करून घ्यायचा, जरा कमी घ्यायचा गोळा तो आणि पातळ करून घ्यायचं असं. ही थालीपीठ अशी भरपूर आणि भराभरा होतात आणि नुसती तव्यावर डायरेक्ट थापून करतात ना थालीपीठं, ती खूप वेळ लागतो त्याला करायला. आता हे असं पातळ थोडंसं अजून हवं असलं तर अजून पातळ करा, पण हे एवढं पातळ बरोबर आहे. आता ह्यातलं पाणी घेतलेलं आहे, ह्याच्यावर आपण थापून घेतलेलं आहे. आता हा गोळा घ्यायचा, ह्याच्यात ठेवायचा, असा थापून घ्यायचा. खालचा जो रुमाल आहे किंवा पांढरं फडकं आहे ते स्वच्छ आणि सारखं भिजवलेलं असलं पाहिजे, तर ते थालीपीठ छान होतं, जास्त हाताला चिकटत नाही मग. आणि ही लहान लहानच करतात, कारण आपण पोळपाटावरती घेतलेले ना, पोळपाटावरती ती साईज घ्यायची आणि ह्याला भोग पडायचं. आता तोपर्यंत आपलं हे थालीपीठ झालंय का बघूया.
आता ह्याच्यावरती थोडंसं तेल सोडून घ्यायचं. एक सेकंद थांबायचं तोपर्यंत, कारण हे सुटतं, चिकटत नाही अजिबात, छान सुटले. आता हे असं भाजून घ्यायचं. किती छान झाले बघा, मस्त झाले की नाही. असे मी आता हे पण थालीपीठ करून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवते. आता आपल्याकडे लोणी नाही आहे तर अमूल बटर घ्यायचं, छान लागतं त्याच्याबरोबर. पण सॉस घेतला तरी चालतोय, मेयोनीज घ्या, जे आवडते ते घ्या, लोणचं घ्या, पण लोणच्याबरोबर आणि लोण्याबरोबर जास्त छान लागतं ते. आमची आजी हे नेहमी आम्हाला तिथे गेलं की खायला घालायची, खूप छान वाटायचं आणि पोट भरतं त्यांनी. का तर भाजणीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ. आता हे ज्वारीच्या पिठाचं केलं आहे, भाजणीच्या पिठामध्ये सगळी सत्व येतात, बाजरीच्या पिठामध्ये पण येतात, पण कसं आहे ते जास्त चांगलं असतं. आपल्याकडे प्रत्येक वेळेला काय भाजणी असते असं आहे का? आता हे पूर्ण भाजून घेऊया. मग अलगद हळूच काढायचं, रुमाल निघतो तो. त्याच्यावरती आता आपण पहिलं थोडंसं तेल सोडून घेऊया ह्याच्यात. ह्याच्यात तेल का घालतात तर ह्याच्यातनं तेल खाली सगळीकडे झिरपलं जातं आणि चिकटतसुद्धा नाही ते. ठेवलं आहे आपण आता हे. आता हे परत चांगला ओला करून प्रत्येक थालपीठाच्या वेळेला थापायच्या आधी त्याला चांगला ओला करून घ्यावा लागतो रुमाल, त्याशिवाय ते थालपीठ त्याच्यावर नीट होत नाही. याच्यामध्ये आता मेथी चांगली भाजली जाते, लसणाचा भाजलेला वास, ह्याचा वास सगळ्याचा छान येतोय त्याच्यामध्ये. मेथीचा भाजलेला वास असतो ना तो खूप चांगला असतो बरं का, खूप छान छान वास येतो त्याचा आणि त्या वासानेच तर भूक लागते जास्त. आणि हे आपण जास्त वेळ मळून घेतो की नाही, त्यामुळं ते जास्त पौष्टिक होतं. त्यात सगळ्याचा रस उतरतो, कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीर सगळ्याचा रस उतरतो त्याच्यामध्ये. आता हे ह्याच्यात थापून घ्यायचं. हे आपलं दुसरं थालीपीठ झालेलं आहे. आता तुम्हाला मी छानपैकी ते वाढून दाखवते.
हे आपलं लोणचं आहे. आता लोणी नाही आहे माझ्याकडे, म्हणून मी अमूल बटर दाखवते, पण लोणी घातलं की जास्त छान लागतं ते. आणि ह्याच्यावरती दही घेतलं तरी चालतंय आणि अमूल बटर घेतलं तरी चालतंय आणि लोणचं. हे अशा पद्धतीने आपलं थालीपीठ तयार झालेली आहे. फडक्यावरची थालीपीठं, मेथी घातलेली फडक्यावरची थालीपीठं.